राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
आज माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे अध्यक्ष आपल्यासोबत सुभाष बसवेकर साहेब आहेत, त्यांना त्या कार्यक्रमाबद्दल आपण थोडं विचारूया. दोन शब्द त्याबद्दल.
मुरबा आपलं ठाणे जिल्हा ग्रामीण यांच्या वतीनं हा आजचा माहिती अधिकार कार्यकर्ता शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला होता. यामध्ये माहिती अधिकार कार्यकर्त्यांची संख्या ही साधारणतः सत्तर ते ऐंशीच्या दरम्यान कार्यकर्ते उपस्थित होते. यामध्ये ठाणे शहर, मुंबई शहर आणि पालघर आणि ठाणे ग्रामीणमधील सर्व कार्यकर्त्यांचा समावेश होता. या सगळ्या कार्यकर्त्यांनी माहिती अधिकारात येणाऱ्या अडचणी आणि माहिती अधिकारात पुढं करायचे काही उपक्रम याविषयी आपापलं मनोगत मांडलं. त्यानंतर माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशनच्या ठाणे ग्रामीण शाखेमध्ये नवीन जिल्हाध्यक्ष, ठाणे जिल्हा ग्रामीण जिल्हाध्यक्ष म्हणून अशोक पडवळ यांची आज नियुक्ती करण्यात आली, त्याची घोषणा करण्यात आली आणि अशोक पडवळ हे इथून पुढं ठाणे ग्रामीणमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं संघटना चालवतील असा मी या निमित्तानं पुन्हा एकदा आपल्यासमोर विश्वास व्यक्त करतो. आणि आजचं हे शिबिर अतिशय चांगल्या पद्धतीनं यशस्वी झालं. अनेक कार्यकर्त्यांच्या शंका आणि मार्गदर्शन त्यांना उचित असं भेटलेलं असेल आणि इथून पुढं ठाणे जिल्ह्यामध्ये शहर आणि ग्रामीणमध्ये संघटना अधिक जोमानं काम करेल असा मी या प्रसंगी विश्वास व्यक्त करतो. आणि ठाणे जिल्हा ग्रामीणमध्ये अशोक पडवळ यांची जी जिल्हाध्यक्ष म्हणून निवड झाली त्याबद्दल त्यांचं मी संघटनेच्या वतीनं संघटनेचा संस्थापक अध्यक्ष म्हणून अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. Thank you.
Padwal साहेबांना पण दोन जिल्ह्याची जबाबदारी दिली दिलेली आहे, एक ठाणा ग्रामीण आणि पालघर जिल्ह्याची, त्यांच्याबद्दल आपण त्यांना विचारूया.
आज माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय सुभाषजी बसवेकर साहेब यांनी आज मला माझ्या खांद्यावर ठाणे ग्रामीण आणि पालघर ग्रामीण या दोन जिल्ह्यांची जिल्हा अध्यक्ष म्हणून जी जबाबदारी दिलेली आहे, तर मी साहेबांना आश्वासित करतो की जबाबदारी मोठी आहे आणि ती पेलण्याची पेलण्यासाठी मला तुमचं मार्गदर्शन लागणार आहे. पण मला जी दिलेली जबाबदारी आहे ती तिला न्याय देण्याचा मी प्रयत्न काटेकोर प्रयत्न करेन आणि शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत माहिती अधिकार कायदा काय आहे हा पोचवण्याचा मी प्रयत्न करेल आणि न्याय सद सद्विवेक बुद्धीने सदर पदाला न्याय देण्याचा मी प्रयत्न करेल, एवढा मी साहेबांना आश्वासित करतो आणि हे आश्वासन मी साहेबांना करतो. जय जय महाराष्ट्र.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोकण विभागामध्ये पाच जिल्हे असताना एवढी मोठी जबाबदारी वडवले साहेबांना दिली आहे, त्यांच्याबद्दल आपण त्यांच्याबद्दल काय सांगाल?
वडवले राजा, राजा, ताटं करा, ताटं.
नियुक्ती करण्याचा साहेबांनी
घ्या तुम्ही.
आणि मी अनेक नेतृत्व सोडून जे साहेबांच्या मार्गदर्शनाने जो लढा घटनात्मक याच्यामध्ये या ठिकाणी त्यामुळे काही साहेबांना माझे जो विश्वास दाखवलेला आहे, त्या विश्वासाला मी कधीच येणार नाही आणि मी प्रामाणिकपणे जसं साहेबांच्या मार्गदर्शनाखाली साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पाच तालुके तालुके प्रॉपर, त्याच्यामध्ये ठाणे जिल्हा हा सगळ्यात सरस आहे. तर मी साहेबांना एक आश्वासित करतो की जे पाच तालुके जे माझ्या म्हणजे माझ्या अंतर्गत विभागामध्ये येतात त्या पाचच्या पाच तालुके हे ठाणे जिल्ह्यासारखे बनवून मी परत साहेबांना शब्द देतो आणि पुन्हा एकदा माझी जी नियुक्ती झाली त्याबद्दल मी साहेबांचे सुभाष.